प्रसादजी, खरं तर या वयामध्ये म्हणजे या टीनेजमध्ये मुलांमध्ये अनेक शारीरिक बदल होतात जे दर्शनीय असतात, दिसतात, पण मानसिक भावनिक पातळीवर त्यांच्यामध्ये जे काही बदल होत असतात ते खरं तर पटकन दिसत नाहीत. तर या केसमध्ये नेमकं कसं डील करायला हवंय पालकांनी मुलांसोबत?
डील करण्यापेक्षा आपण असं म्हणूया ना की मुळात हे बदल काय होत आहेत ते समजून घ्यायला हवे.
हम्म.
एक म्हणजे तुम्ही म्हणला ते बरोबर आहे की शारीरिक पातळीवरचे बदल दिसतात, माझे शरीर वाढत असतं, माझे मसल्स तयार होत असतात, हे सगळंच आपल्याला कळत असतं आणि त्याच्यातनं लक्षात येते की आपलं मूल मोठं होत आहे.
हम्म. हम्म.
पण मानसिक पातळीवरच्या बदल जे आहेत किंवा मेंदूच्या पातळीवर, हे आपल्याला जाणीवपूर्वक समजून घेण्याची गोष्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याचं कारण असं की मुळात माणसाचा मेंदू जर आपण बघितला तर तो जन्मापासून ते जवळपास वीस एक बावीस चोवीस वर्षापर्यंत तो तयार होत असतो.
बरोबर आहे.
त्याला आयुष्यात मुळात आपण आपल्या बहुतांश कृती ह्या मेंदूच्या माध्यमातून करतो. मेंदू त्याच्यासाठी सातत्याने कार्यरत असतो, अगदी झोपेतही तो कार्यरत असतो. आणि हा जो माणसाचा मेंदू आहे तर त्याला पुढच्या पन्नास साठ सत्तर ऐंशी वयामध्ये ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्याच्यासाठीची सगळी तयारी ही या काळात मेंदूची होत असते.
हम्म.
मुख्यतः होतं असं की माणसाचा जो फ्रंटल लोब आहे, म्हणजे हा सगळा आपला इथला समोरचा भाग मेंदूचा, हा समोरचा भाग हा ज्याला आपण वैचारिक मेंदू असं म्हणतो किंवा आपण ज्याला जी सगळी वैचारिक अभ्यासाची कामं करतो, विचार करतो, हा सगळा भाग हा म्हणजे हा या मेंदूतनं होणारा भाग आहे, फ्रंटल लोब असं त्याला म्हणतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरा भाग आहे जो आपला इमोशनल ब्रेन आहे, भावनिक मेंदू आहे, ही जो इकडे मागच्या बाजूला आहे.
हम्म.
भावनिक मेंदूकडून वैचारिक मेंदूकडे प्रवास हा मुलाचा त्या काळात सुरू होतो. म्हणजे वैचारिक मेंदू हा विकसित होण्याकडे या काळात तो होत असतो.
हम्म.
हा एक प्रकारचा बदल आहे. बरं, ह्यामुळे होतं काय, याही काळामध्ये एका बाजूला वैचारिक मेंदू तयार होत असतो, दुसऱ्या बाजूला भावनिक मेंदू पीकला असतोच.
हम्म.
कारण कधी आपण भीती, आनंद हे सगळं, ह्या सगळ्या आपल्या भावना आहेत.
हो.
आणि ह्या काळामध्ये भावनेकडून वैचारिकतेकडे होणारा प्रवास मेंदूचा, आणि त्यामुळे मेंदूमध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल होत असतात मुलांच्या, या सगळे कनेक्शन्स बदलत असतात.
हम्म. हम्म.
पण भावनिक मेंदू तर असतोच, त्यामुळे पहिला इमो पहिली रिॲक्शन येते ती इमोशनल ब्रेनची येते. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आता मुलं मोठी व्हायला लागलेली आहेत, त्यांनी विचार करून उत्तर दिलं पाहिजे, पण अजून विचार करण्यासाठी आवश्यक ती तयारी मेंदूत झालेलीच नसते.
हम्म. हो.
त्यामुळे त्यांची पहिली प्रतिक्रिया ही इमोशनची येते जशी, आणि आपण म्हणतो अरे लहान मुलासारखं रडतोस काय. सो इथे आपण ॲज अ पालक म्हणून किंवा शाळेत असतील तर शिक्षक म्हणून की त्याला पहिलं भावनिकदृष्ट्या शांत करणं, तर तो वैचारिक कामांकडे वळेल.
ट्रू.
ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे त्यातली.
हं.
कारण तो आपल्या आपल्याला अशा विषयात की मूल मोठं झालंय म्हणजे आपल्याला दिसतं काय की ते शरीराने मोठं झालंय, याचा अर्थ त्याने आता त्या प्रकारे विचार करून उत्तर दिलं पाहिजे, त्या प्रकारे.
हं.
अरे पण त्याच्यासाठी जी आवश्यक ती तयारी त्याची होती ना अजून.
त्याची होणं. हं.
हां, आता ती तयारी अधिक चांगल्या प्रकारे कशी होईल याच्यासाठी जर आपण सपोर्ट मुलाला देत राहिलो म्हणजे मग काय करणं, तर ते इमोशनली डिस्टर्ब असणार नाही याची काळजी घेणं.
हं. वाह! हं.
मुलं जितकी, आणि मुलंच कशाला, आपणही, आपण जर इमोशनमध्ये असू तर आपण योग्य निर्णय घे घेत नाही, काहीतरी त्या इमोशनच्या नादात आपण निर्णय घेतो.
नाही घेऊ शकत. खरं आहे.
आणि हे जे तीन एज ज्याला आपण प्रॉब्लेम दिसतात ना आपल्याला, किंवा ज्याला आपण प्रॉब्लेम म्हणतो, ते प्रॉब्लेम यामुळे निर्माण होतात की ती मुलं भावनिकदृष्ट्या अस्थिर असतात, अस्वस्थ असतात आणि सातत्याने त्यांना त्या त्या भावनांनाच खतपाणी घालणं किंवा भावना सातत्याने व्यक्त होतील याच प्रकारे, म्हणजे मग ह्या मुलांना खूप शिक्षा केली जाते तुम्ही बघत असाल तर.
हं. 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 ॲक्चुअली.
मग शिक्षा झाली तर काय, शिक्षा झाली तर साहजिकपणे की तुम्ही त्या शिक्षेपासून पळून तरी जाल किंवा अटॅक तरी कराल.
बरोबर आहे.
मुलं तेच करतात, मग रागाने फेकून मारतील किंवा म्हणजे या हां व्यक्त होतात, त्या वैचारिक रिॲक्शन नाही येणार तेव्हा त्यांच्याकडून.
बरोबर आहे. अग्रेसिव्हली रिएक्शन असतील ज्या काही असतील त्या. अगदी, अगदी, अगदी.
सो मुलं या वयातली मुलं जर या प्रकारे आपल्याला विचारपूर्वक वागायला हवी असतील तर त्यांना शांतपणे त्यांना विचाराकडे घेऊन जावं लागेल आपल्याला.
हं. हं.
त्यामुळे त्यांनी एखादी कुठली तरी कृती केली तर न रागावता नीटपणे तुझी या कृतीतनं काय झालं, काय घडलं हे समजून द्यायला लागेल.
हो.
त्यामुळे त्यांना होईल काय की मुळात त्यांचा मेंदू शांत होईल.
हं.
मेंदूचा जो रक्तप्रवाह आहे तो भावनिक मेंदूकडे न जाता वैचारिक मेंदूकडे जायला लागेल.
हं. वैचारिक.
आणि ह्याची सवय एकदा लागली की मग हळूहळू ते त्या पद्धतीने काम करायला लागतील. सो ही डेव्हलपमेंट या काळात महत्त्वाची आहे, जी आपण समजून घ्यायला हवी आहे.
हं.
आपलं मूल आत्ता विचाराने काय म्हणजे विचारपूर्वक निर्णय घेण्याच्या अवस्थेत नाहीये, ते भावनिक निर्णय घेत आहे.
हं.
ओके, शांत राहूया ना आपण आता, त्याच्या भावना शांत करूया, मग ते विचाराकडे जाईल. सो आपल्याला या पद्धतीने काम केलं तर ते अधिक चांगलं.
हं. वाह! वाह!